आज एक गोष्ट कमी करून दाखवतो, तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील आणि मग तुम्ही ते डोक्यात ठेवाल आणि आजच्या दिवसापासून तर नक्कीच डोक्यात ठेवाल. बुध्दिबळ कोण कोण खेळलं इकडे? बुध्दिबळ आणि खेळलं नसेल तर कोणाकोणाला माहिती आहे बुध्दिबळ काय आहे ते? Okay, fine, very nice. मला असं वाटतं की बुध्दिबळ आणि दारू पिणारा माणूस याच्यामध्ये साम्य आहे आणि मी तुम्हाला ते प्रूव्ह करून दाखवेन 2 मिनिटामध्ये. बुध्दिबळ तुम्ही बघितलेलं आहे, त्याच्यावर पट असतो आणि त्याच्यावर सगळ्या सोंगट्या असतात. ओके, पुरुषांनी जरा, पुरुष म्हणतात ना की बाईपण भारी देवा मी करतो, पुरुषांसाठी मी काहीच करत नाही, हे सगळं पुरुषांना डेडिकेटेड आहे. बुद्धिबळातले पट आणि त्याच्या सोंगट्या तुम्ही पाहिल्यात. दारू पिणारा माणूस असतो ना, म्हणजे एक पेग प्याला ना, पेग माहिती असेल ना सगळ्यांना आता बरोबर, पण एक पेग पिणारा माणूस आहे ना हा प्यादासारखा असतो. म्हणजे तो एक घर चालतो, उभा राहतो आणि चेहऱ्यावर भाव असतात की मी दारू प्यालोच नाही आणि शांतपणे निघून जातो. दोन पेग पिणारा माणूस असतो ना हा उंटासारखा असतो, म्हणजे तो असा तिरका चालतो थोडासा, मग परत थांबतो, मग परत परत तिरका, असाच चालतो असं. तीन पेग पिणारा माणूस आहे ना घोडा असतो, घोडा म्हणजे तो 1 2 अडीच थांबतो. चार पेग पिणारा माणूस आहे ना तो हत्तीसारखा असतो, म्हणजे तो सरळच जातो, मग सरळच जातो असं. पाच पेग पिणारा माणूस आहे ना तो वजीर असतो, त्याला कळतच नसतं तो कुठे चाललाय, असा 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 असा. आणि त्या दिवशी टाईट असलेला माणूस राजा असतो, तो एकच घर चालतो आणि म्हणतो मला कुठेतरी घरी पोचवा यार. त्यामुळे आजची संध्याकाळ लक्ष्मीपूजन झाल्यानंतर समस्त लोकांना हा अनुभव तुम्हाला येईल की आज कोण घोडा आहे. सगळ्या बाईक बुद्धिबळच खेळणार आज रात्री तुम्ही. आज रात्री घरी आले, अगं बाई घोडा होऊन आला ग बाई. Thank you very much. दिवाळीच्या शुभेच्छा. Thank you.